नमस्कार, मी रणजित शिवाजीराव फाळके, धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीचा कार्याध्यक्ष. आज कार्यकारी अभियंता योगेश शिंदे आणि अधीक्षक अभियंता अरुण नाईक यांची आम्ही गाठ घेतली आणि धोम धरण संघर्ष समितीच्या लेटर पॅडवर आम्ही त्यांना पत्र दिलेले की धोमच्या कॅनलला 31 जानेवारी रोजी पाणी सोडलं होतं आणि आज 24 दिवस झाले कॅनलला पाणी सोडून, तरीसुद्धा आमच्या कोरेगावच्या हद्दीपासून रहिमतपूर जयपूरपर्यंत पाणी गेलेलं नाही. टेलच्या शेतकऱ्यांना अजून पाणी मिळालेलं नाही. तर याचं कारण म्हणजे वसना वांगणा कवठे केंजळ ह्या उपसा सिंचन योजना ह्या आता चालू आहेत. तर ह्या उपसा सिंचन योजना जर तातडीनं बंद केल्या नाहीत तर 27 तारखेला मंगळवारी तुम्ही जर ह्या मंगळवारपर्यंत जर ह्या योजना बंद केल्या नाहीत तर मंगळवारी सातारा सिंचन कृष्णानगरचे सातारा सिंचन विभाग आहे ह्याच्या तिथं आम्ही सकाळी 11 वाजता ठिय्या आंदोलन करणार आहे.